मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला होता. या गोष्टीचा निषेध म्हणून तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारपेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ शासनाचा निषेध करणारे आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष श्री विश्वासतात्या पाटील, ताजुद्दीन तांबोळी, नलिनी पवार, ॲड खुजट, रामभाऊ थोरात, दत्ता हवळे, अमर पांढरे, सचिन पाटील, बाळासू सावंत, एम बी पवार सर, अभिजित माळी, बापू पाटील, अरविंद पाटील, दिनीत पाटील, सलमान मुजावर, संध्याताई माडले, शुभांगी साळुंखे, पूनम माळी, सत्वशीला पाटील, अभिनंदन कोंगनोळे, बंडू पाटील, दीपक पाटील, अमित पवार, विजय कोळी, रामदास जाधव यासह महाविकास आघाडीचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराजांच्या पुतळ्याचं काम करणाऱ्या युती शासनाचा, महाराजांच्या पुतळ्याचं निकृष्ट काम करणाऱ्या या युती शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराष्ट्र राज्यामध्ये परवा दोन दिवसापूर्वी मालवण सिंधुदुर्गमध्ये आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबनाच मी म्हणेन. जो पुतळा आठ महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होतं, केवळ आठ महिन्यामध्ये पुतळा कोसळतो. म्हणजे या आणि त्याचं कारण मंत्री महोदय त्यात की वाऱ्यानं कोसळतो. काही मंत्री म्हणतायत की झालं ते चांगलं, वाईटातलं चांगलं करतं, म्हणजे अकलेची तारी तोडलेली आहेत. मी तर असं म्हणेन, तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या सर्वांचा मी निषेध करतो. महाराजांच्या पुतळ्यात उभा करण्यासाठी ज्या ज्या यंत्रणा लाभल्या त्या भ्रष्टाचारी आहेत, निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या यंत्रणाचा मी जाहीर निषेध करतो. याची जबाबदारी युती शासनावर येते, याची जबाबदारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येते. खऱ्या अर्थानं त्यांचा त्यांना शिवाजी महाराज महाराजांच्या प्रतिष्ठेत जरा जर लाज असेल तर त्यांनी आपल्या पदाचे राजीनामे द्यावेत. महाराजांचा अपमान म्हणजे पूर्ण राज्याचा अपमान, पूर्ण देशाचा अपमान असं समजून त्यांनी आपल्या पदापासून बाजूला व्हावं. पुन्हा एकदा मी महाविकास तासगाव तालुका आघाडीच्या वतीनं या शासनाचा जाहीर जाहीर निषेध करतो.